Audio Jungle. Audio Jungle.
Nikhil Walekar यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वैद्यकीय शिबिर व औषधे वाटप. युवा सेना अंबरनाथ शहर शाखातर्फे शिबिराचे आयोजन. युवा सेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक व माजी नगरसेवक निखिल अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन युवा सेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने करण्यात आले होते. या तपासणी शिबिरात E C G, two D echo, मधुमेह, रक्तदाब तपासणी आदी तपासण्या शहरातील हजारो नागरिकांनी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करून घेतली व त्यांना मोफत औषधांचे देखील वाटप करण्यात आले. तर एन्जिओप्लास्टी, पेसमेकर, डायलिसिस, थायरॉइड, गर्भाशयाची गाठ, किडनी स्टोन आदी महागड्या तपासण्या देखील यावेळी करण्यात आल्या. त्याचबरोबर ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने मोफत डोळे तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ हजारो नागरिकांनी यावेळी घेतला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, उद्योजक यश वाळेकर, युवा सेनेचे स्वप्नील जावीर, नीता परदेशी आदी पदाधिकारी उपस्थित होते.